ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीच्या अकराव्या अध्यायाचं विषयानुरोधाने समालोचन, भाग सातवा. विश्वरूप दाखवण्याचे कारण भगवंतांनी सांगणं. ओव्या आहेत चारशे एक्कावन्न ते चारशे नव्वद. अर्जुनाने विश्वरूप दाखवा म्हणून सांगताच भगवंतांनी त्याला विश्वरूप दाखवलं. त्यामागे हेतू हाच होता की सर्व काही करणारा परमात्मा आहे हे अर्जुनाला कळावं. जे मी मारित आहे कौरव मरते, ऐसेनी वेटाळीला होता मोहे बहुते, तो फेडावया लागी अनंते, हे दाखविले निज. अरे कोणी कोणाते न मारी, एथ मीची हो सर्व संहारी, हे विश्वरूप व्याजे हरी प्रकटित असे. मी अर्जुन मारणारा व हे कौरव माझ्या हातून मरणारे, अशा मोठ्या मोहाने तो अर्जुन घेरलेला होता. ती भुरळ दूर करण्याकरता श्रीकृष्णांनी आपले विश्वरूपी खास स्वरूप त्याला दाखवलं. वास्तविक कोणी कोणाला मारत नाही, यात मीच स्वतःच सर्वांचा नाश करतो, ते तत्व विश्वरूपाच्या निमित्ताने श्रीकृष्ण उघड करून दाखवत आहेत. म्हणून देव त्याला सांगत आहेत की कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धो, लोकांचा संहार करण्यासाठी वृद्धी पावलेला मी काळ आहे व लोकांचा संहार करण्यासाठी प्रवृत्त झालेलो आहे. हे ऐकून अर्जुन घाबरला, पण विश्वरूपाने वचन दिले की पांडव सोडून सर्व काही काळाच्या पोटात जाणार आहे. काळ अर्जुनाला अनुकूल आहे हे वचन ऐकून अर्जुनाने जाण्याच्या बेतात आलेल्या प्राणांना सावरून धरलं. विश्वरूपानं सांगितलं की आपल्या पराक्रमाबद्दल हे सैन्य व्यर्थ बडबड करत आहे. तरी हे गंधर्व नगरीचे उमाळे, जाण पोकळीचे पेंडवळे, अगा चित्री व फळे वीर हे देखे. हे गंधर्व नगरीचे लोटच आहेत किंवा पोकळीचे भेंडोळे आहेत, अथवा जशी चित्रांचे रंगीत पोकळ फळे करतात त्याप्रमाणे हे वीर आहेत. ते ज्या सामर्थ्याच्या बळावर या वल्गना करत आहेत ते सामर्थ्य काळानं पूर्वीच काढून घेतलेलं आहे. म्हणून अर्जुनाने येथे युद्ध करावे. काळाने सामर्थ्य आधीच काढून घेतले असल्यामुळं ते हरणार आहेत आणि फुकटचे यश मात्र अर्जुनाला मिळणार आहे. किंबहुना अर्जुनाला आपल्या हातचे बाहुले करून काळानेच या सैन्याचा ग्रास करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणून भगवंत त्याला सांगतात की म्हणून वहिला उठी मिया मारिले तू निवटी, न रिगे शोक संकटी नाथी लिय. म्हणून लवकर उठ, मी यास आतून मारलेला आहे, तू यास बाहेरून मार आणि नसत्या मिथ्या शोक संकटात पडू नकोस. सर्व काही काळच करणार आहे, अर्जुन फक्त निमित्त मात्र होणार आहे. ही गोष्ट भगवंतांनी अर्जुनाच्या मनावर बिंबवली. अर्जुनाला वाटत होतं की या पापकर्माचं फळ आपल्याला भोगावे लागणार आहे.
त्याला भगवंतांनी उत्तर दिलं आहे की वास्तविक मनुष्य हा कर्ता नसून परमात्मा हाच सर्व कर्मांचा कर्ता आहे. पण हे लक्षात न घेता मनुष्य स्वतःला कर्माचा कर्ता मानतो व त्या कर्माचे फळ त्याला भोगावं लागतं. पण सर्व काही परमात्म्याचेच कर्तृत्व असून आपण फक्त निमित्त मात्र आहोत असं जेव्हा मनुष्याला कळेल त्यावेळी तो ते कर्म कर्तृत्वाचा अभिमान आणि कर्मफलाची आशा न धरता करेल व कर्मबंधापासून मुक्त होईल. भगवंतांनी विश्वरूप दाखवण्याचे कारण सांगितल्यावर अर्जुन भगवंतांना शरण जाऊन त्यांना वारंवार नमस्कार करू लागलेला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.